तर लक्षात ठेवा, आपण कुठल्याच नेत्यांना विरोध करायला आलेलो नाही. आपल्या देशामध्ये आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झालेली आहे, परंतु आपल्याला रोजगार मिळावा ही जी मागणी आहे रोजगाराची, ही आजचीच नाही, खूप म्हणजे वर्षानुवर्षाची तेच मागणी चाललेली आहे. म्हणजे आपण असो किंवा दुसरे लोक असो, त्यांना म्हणजे नोकरी मिळण्यासाठी रस्ता यावाच लागते. आणि आपला 78 वर्ष होऊन देखील आपल्या देशात हा तर 78 वर्ष होऊनही म्हणजे युवकांना त्यांच्या हाताला फक्त काम मिळावं या मागणीसाठी जर रस्त्यावर यायला लागत असेल तर सरकारचं किती अपयशी ठरू शकते, हे सरकारचं एक उदाहरण आहे. म्हणजे आपण एकीकडे काय म्हणतो, आपला भारत देश महासत्ता व्हायला पाहिजे. महासत्ता जर असं आणि महासत्तेतल्या देशातल्या जर तरुणांना जर रोजगारासाठी जर रस्त्यावर यायला लागत असेल, हाताला काम मिळावं या साध्या मागणीसाठी जर रस्त्यावर यायला लागत असेल, तर मग या देशानं महासत्ता व्हायचं स्वप्न कशाला बघायचं मग? हा माझा प्रश्न आहे. भावांनो, आपल्या देशामध्ये नक्षलवादी जे आतंकवादी असतात त्यांना देखील रोजगार उपलब्ध करून देत आहे सरकार. आत्मसमर्पण योजना आहे, त्याद्वारे जे नक्षलवादी आहेत, कितीतरी नक्षलवाद्यांनी या योजनेच्या माध्यमातून स्वतःला समर्पण केलं आणि त्यांना रोजगार मिळाला. आणि आपल्या देशात जे अशिक्षित मजूर आहेत त्यांना काही शिक्षण जर झालेलं नाही तरी त्यांना रोजगार मिळत आहे. त्याचं म्हणजे त्याचं नाव रोजगार हमी योजना. त्या रोजगार हमी योजनेच्या द्वारे जे अशिक्षित म्हणजे हे मजूर आहेत त्यांना रोजगार मिळतो. परंतु आपण इतकं शिकलेलो आहो, ग्रॅज्युएट झालेलो आहो, म्हणजे किती किती डिग्री आहेत कोणाकडे, तरी पण त्यांना रोजगार मिळत नाही, त्यांना रस्त्यावर यावं लागते. ही एक खेदाची गोष्ट आहे आपल्या म्हणजे याच्यासाठी. आणि यासाठी जेव्हा चाकूरकर साहेब नेहमी म्हणत असतात की कायदा हे पास झाला पाहिजे, जो की सुशिक्षित युवकांना रोजगार भेटला पाहिजे, असा कायदा तयार झालाच पाहिजे. तर असं व्हायला पाहिजे पास, असं सगळ्याचं आपलं जेव्हा एकमत असेल तेव्हा ते सर्व होईल जाईल. आणि हा तर आता मी एक कविता सादर करणार आहोत. हॅलो, आवाज येते? हॅलो, हा तर मी एक कविता सादर करणार आहोत. भावांनो, तुम्ही एक आश्वासन बघितलं असेल एकनाथ शिंदे साहेबांचं, काय म्हणतात, इतिहासामध्ये महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल जे युवकांना म्हणजे 8,000 10,000 के 6,000 असं जे वाक्य म्हणजे देण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आपण त्यांना त्याच ठिकाणी जॉब देण्यात येईल असं निवडणुकीपूर्वी एकनाथ मामांनी म्हटलं होतं, असं सगळ्यांनाच माहीत आहे. तेव्हाचे एकनाथ मामा आणि निवडणुकीनंतरचे एकनाथ मामा यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक दिसत आहे. तर त्यांच्यावर मी एक कविता केलेली आहे. तुमच्या म्हणजे आईंनी लहानपणी तुम्हाला एक कविता ऐकली असेल नक्कीच, जी की ते नसते का एक चांदोबा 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 लपलास का, निंबोनीच्या झाडामागे लपलास का. एक हॅलो, हां, त्या त्या चालीवर मी कविता तयार केली आहे. कृपया ते ध्यान घेऊन ऐकावं ही विनंती. मी माझी कविता सुरू करतो. शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का? निवडणुका झाल्या, आता लपलास का? मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का? काय जसं येतं तसं. सेकंड स्टांजा. हा, निवड, हॅलो, हा. जवळ जवळ म्हणतो आवाजच. निवडणुकीनंतर झाली खोटी, शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का? बंद होईल ना? राहू दे, राहू दे, राहू दे. निवडणुकांमध्ये खोट्या घोषणा, 6 महिन्याच्या तुझ्या योजना, दिलेलं वचन विसरलास का? की खुर्चीत बसूनी झोपलास का? की खुर्चीत बसूनी झोपलास का? शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का? निवडणुका झाल्या, आता लपलास का? मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. भाऊ बिचारा रडत असे, साहेबांचा पारा चढत असे. भाऊ बिचारा रडत असे, बाबांचा पारा चढत असे. असाच बसूनी राहशील का? असाच बसूनी राहशील का? खुर्चीचा मेवा खाशील का? खुर्चीचा मेवा खाशील का? शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का? निवडणुका झाल्या, आता लपलास का? मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. युवक बेचारे बेरोजगार झाले, सर्टिफिकेटच्या माझ्या विमान झाले. युवक बेचारे बेरोजगार झाले, सर्टिफिकेटच्या माझ्या विमान झाले. कायम रोजगार देशील का? अरे कायम रोजगार देशील का? अरे असाच आंदोलनात फसशील का? अरे असाच आंदोलनात फसशील का? शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का? निवडणुका झाल्या, आता लपलास का? मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. शिंदे मामा, शिंदे मामा, लपलास का?
पाठीत तरवाल घालतोस तू, विश्वासाचा गळा दाबतोस तू. पाठीत तलवार घालतोस तू, विश्वासाचा गळा दाबतोस तू. अरे स्वतःला मामा म्हणतोस का? अरे स्वतःला मामा म्हणतोस का? तूच सांग कटप्पा मामा तुला म्हणू का? तूच सांग कटप्पा मामा तुला म्हणू का? शिंदे मामा, शिंदे मामा लपलास का? निवडणुका झाल्या आता लपलास का? मामाची आश्वासन लई मोठी, निवडणुकीनंतर झाली खोटी. शिंदे मामा, शिंदे मामा लपलास का? आता एक शेवटचं आहे. <laughs> ते गाण्याच्या शेवटी एक हे शेवटचं असते तसं. हा, तसंच. शिंदे मामा, शिंदे मामा कुठे रे गेला? बघता बघता तू गुडूप झाला. हाताला माझ्या रोजगार देशील का? नोकरी ना देता पळ काढशील का? पुन्हा कधी आम्हाला फसवशील का? पुन्हा कधी आम्हाला फसवशील का? धन्यवाद ऐकून घेतल्याबद्दल शांततेनं. चला.
एकदम जबरदस्त.
राहू द्या, काय आवाजच काय तेवढा.
एकदम भारी झालं.
सॉरी. कसं आहे मित्रांनो, हे कविता कुठल्याही म्हणजे नेत्यासाठी नव्हती माझी, म्हणजे कुठल्याच नेत्यासाठी नव्हती, पण त्या नेत्याच्या भूमिका नक्की मात्र होती, एवढं नक्की आहे. भूमिका चुकली तर आपण बोलणार शेवटी. चला.
बहुत बढिया सर, तुमच्या अर्थे.
काय?